नमस्कार, मी उज्ज्वला. बऱ्याच वेळा घरातले लहान मुलं चॉकलेट केक पाहिजे म्हणून हट्ट करतात आणि नेमकं आपल्याकडे कोको पावडर नसतं. अशा वेळेस बिना कोको पावडरचा चॉकलेट केक कसा करायचा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ही रेसिपी नेमकी तुमच्यासाठी, कारण यामध्ये मी अर्धा चमचा काय अगदी पाव चमचासुद्धा कोको पावडर टाकलेले नाही आहे आणि रवा वापरून हा केक मी केलेला आहे. नेमका हा केक कसा केला हे पाहण्यासाठी चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. नेहमीप्रमाणे मिक्सरच्या या भांड्यामध्ये केकचे बॅटर तयार करून घेणार आहे. जास्त भांडे मी भरवत नाही. यामध्ये एक वाटी भरून मी रवा टाकून देते. रवा जाड बारीक कोणताही घ्या, कारण तो मिक्सरला फिरवूनच घ्यायचा आहे. आणि घरातली जी वाटी असेल त्या वाटीने माप तुम्ही घेऊ शकता. फक्त बाकीचे सर्व साहित्याचं मापही त्याच वाटीने घ्यायचे. त्याच वाटीने मी अर्धी वाटी यामध्ये साखर टाकून देते आणि पिठी साखर वगैरे घ्यायची गरज नाहीये, कारण आपण मिक्सरला लावूनच घेणार आहे ही साखर. पिठी साखर असेल तर पाऊण वाटी टाका. आता हे बारीक करून घेऊ. हे बघा, छान असं हे बारीक झालं. आता हे सर्व साहित्य मी एका बाउलमध्ये काढून ठेवते. आता यातला जो रवा आहे तो बारीक होतो, पण अति बारीक नाही होत, अगदी पीठ नाही होत त्याचं, तर थोडासा चरचर तो राहतो. आता कोको पावडरचा वापर करायचा नाहीये, पण चॉकलेट केक तर करायचा. नेमका हा कलर कसा आणायचा आणि चव कशी आणायची तर त्यासाठी वापरणार आहे चॉकलेटचे बिस्किट. आणि फार जास्त पुडे नाही टाकणार, तर पाच पाच रुपयावाले दोन पुडे मी यामध्ये टाकून घेणार आहे. कलर येण्यासाठी जितके काळे बिस्किटं भेटतील कलरला तितके काळे म्हणजे चॉकलेटवाले घ्या. आणि एका पुड्यामध्ये जवळपास सात बिस्किट आहे, ते तुकडे करून घेते आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून देते. याला झाकण लावून बारीक करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे बारीक झालेलं आहे. आता आपण ज्या बाउलमध्ये पहिलं रवा आणि साखर काढून घेतलेली आहे त्यामध्येच हे सुद्धा टाकून देते. आता एकदा सर्व साहित्य बारीक जर केले तर हे बिस्किट जे आहे ते चांगले बारीक होत नाही, म्हणून मी एक वेळा हे बाकीचं केलं आणि नंतर हे बिस्किट तयार करून घेतलं. आता हे बाजूला ठेवून देते. आता एका वाटीमध्ये थोडेसे कोमट दूध काढून घेते. जवळपास अर्धी वाटी कोमट दूध काढलेले आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी घेऊ शकता. आणि छान कलर येण्यासाठी आणि छान चव येण्यासाठी कॉफीची ती दोन रुपयाची पुडी ती त्यामध्ये टाकून देते. आता तुमच्याकडं बाटली असेल कॉफी पावडरची तर हा जो चमचा आहे अर्धा चमचा घेऊ शकता. आणि कॉफी पावडरची चव जास्त आवडत असेल तर दोन पुड्याही वापरल्या तरी काही हरकत नाहीये. आता ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने पाव वाटी तेल मी मिक्सरच्या भांड्यात टाकून देते. तेलाऐवजी तूप किंवा बटर घेऊ शकता आणि तेल घेत असाल तर उग्रवासाचे घ्यायचे नाही, सोयाबीन किंवा सूर्यफुलाचे घ्यायचे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही यामध्ये टाकून देते. आणि दही हे फ्रीजमधलं थंडगार घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं. आता याला झाकण लावून फिरवून घेते. दोन्ही छान असे एकत्र झालं, झाकणाला लागलेलं आहे ते मी काढून घेते. आणि जे आपण बिस्किट, रवा आणि साखर बारीक करून घेतलेले ते सर्व बॅटर असे एकत्र करून घेते आणि या मिक्सरच्या भांड्यात टाकून देते. चाळत बसायची वगैरे काही आवश्यकता नाही, सर्व छान असे एकत्र होऊनच जातं ते.
आता दुधामध्ये जी कॉफी पावडर मिक्स करून ठेवली होती ती दूध यामध्ये टाकून द्यायचं आणि एवढ्या वेळामध्ये दूध रूम टेम्परेचरवरती येऊनच जातं. आता कोरडे साहित्य छान असे या दुधामध्ये दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तेलही टाकलेलं आहे, तेही छान मिक्स होतं. आणि एक्स्ट्राचे दूध आत्ताच यामध्ये ओतायचे नाही, मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं, कारण साखरेलाही पाणी सुटतं, त्यामुळं आत्ताच यामध्ये एक्स्ट्राचे दूध टाकत बसायचे नाही. आता झाकण लावून फिरवून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे मिक्स झालेलं आहे. आणि बॅटर आपल्याला अगदी जसे पाहिजे तसे, जास्त घट्टही नाही जास्त पतले नाही. आता यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं, कारण रवा भिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. पाच एक मिनिटं आता यावरती झाकण ठेवू आणि भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. या कढईमध्ये केक बेक करायचा आहे, त्यामध्ये एक जाळी ठेवून दिली आणि त्यात ज्या केक टीनमध्ये केक करायचा आहे ते टीन ठेवून बघायचं आणि हे बॅटर तयार करायच्या आधीची तयारी करायची, नंतर नाही करायची वेळेवरती. आणि हे बघा, केक टीन ठेवल्यानंतर आजूबाजूला अशी जागा उरली पाहिजे, वरतून सुद्धा थोडी जागा उरली पाहिजे झाकण ठेवल्यावर, म्हणजे आजूबाजूलाही गरम वाफ लागते आणि वरतूनही गरम वाफ लागते आणि केक छान असा बेक होतो. यावरती झाकणही व्यवस्थित बसल्या गेलं पाहिजे, असं झाकणही शोधून ठेवायचं. आता ही कढई प्रीहीट करायला ठेवून देते मीडियम गॅसवरती पाच मिनिटासाठी. तोपर्यंत केक टीनला तेल लावून घेते. तेल चांगलं चोबाजूनी चोळून घ्यायचं, मस्त लावून द्यायचं केक टीनला. आता बटर पेपर वापरायचा नसेल त्यावरती मैदा टाकून छान असं कोटिंग करायचं, पण मी आज बटर पेपर वापरणार आहे मैदाऐवजी. आता मैदा कसा लावायचा हे मी या आधीच्या केकच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. बटर पेपरलाही थोडेसे तेल वरतून लावून घेते. केक टीनही तयार आहे. कढई मी मीडियम गॅसवरती पाच ते सहा मिनिटासाठी प्री प्रीहीट करायला ठेवून दिली आणि बॅटरही छान असे भिजलेले आहे. हे सर्व तयारी करेपर्यंत. आता बॅटरकडे वळू. पोहे खाण्याचा छोटा चमचा आहे, कारण एक वाटी रवा घेतला होता आपण, त्यासाठी अर्धा चमच्याला एक इंचित कमी बेकिंग पावडर यामध्ये टाकून घ्यायचं. हे बघा, एवढं बेकिंग पावडर घेतलेलं आहे. अर्धा चमच्याला सुद्धा थोडंसं कमी आहे, अगदी व्यवस्थित दाखवते मी, कारण जास्तीचं बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा टाकायचा नाही. त्यानंतर यामध्ये बेकिंग सोडा घ्यायचा आहे, पाव चमच्याला सुद्धा कमी घेतलेला आहे थोडासा, कारण एक वाटीच रवा घेतलेला होता आपण, त्यासाठी एवढं भरपूर झालं. आता हे बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर एक जो चमचा आहे छोटा तेवढा सपाट चमचा भरून तुम्ही इनो पावडर यामध्ये टाकू शकता. यामध्ये आता दूध टाकून घ्यायचं, दोन तीन चमचे मी दूध टाकून देते, कारण ॲक्टिवेटही होऊन येतं आणि छान असं मिक्सही होऊन येतं. चमच्याने एकदा याला मिक्स करून घेते आणि त्यानंतर झाकण लावून फक्त पंधरा ते वीस सेकंद फिरवून घ्यायचं, जास्त नाही फिरवायचं. हे बघा, छान असं हे बॅटर मिक्स झालेलं आहे. आता जो केक टीन तयार आहे त्यामध्ये हे सर्व बॅटर मी टाकून देते. ही सर्व तयारी झाल्याच्या नंतरच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा या बॅटरमध्ये टाकायचं, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
केक टीन असं दोनदा तीनदा आपटून घ्यायचा बॅटर टाकल्यावर, म्हणजे एक्स्ट्राची हवा निघून जाते. आता याला बेक करायला कढईत ठेवून देऊ. कढई जवळपास पाच ते सहा मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवून दिलेली होती मीडियम गॅसवरती. झाकण काढून घ्यायचं, त्यातून आपल्याला गरम वाफ येते कढई तापलेली त्यामुळं, आणि व्यवस्थित बरोबर मधोमध केक टीन ठेवून द्यायचं, चटका वगैरे बसू द्यायचा नाही. आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि झाकण गरम वाफेने वाकडे तिकडे होऊ नये म्हणून मी त्यावर पोळपाट ठेवते आणि पोळपाटावर पुन्हा खलबत्ता ठेवून देते. आणि मीडियम गॅसवरती जवळपास चाळीस एक मिनटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. चाळीस मिनिटानंतर बघायचा, बेक झाला तर ठीक, नाही तर पुन्हा पाच एक मिनटं ठेवू शकता. बरोबर पंचेचाळीस मिनटं झाले केक बेक करायला ठेवून दिलेला होता. आता तुम्ही घेतलेली कढई जर पतली असेल तर पाच एक मिनटं आधीच बघू शकता. ही जी कढई ही खूप जाड आहे आणि स्टँडही थोडंसं उंच आहे, त्यामुळं पंचेचाळीस मिनटं याला बेक होण्यासाठी लागले. हे बघा, कढाई उरलेले आहे आणि आतमध्ये आता टूथपिक घालून बघू, चाकूही घालून बघू शकता तुम्ही. टूथपिक बघा क्लीन निघालेली आहे, म्हणजे केक छान असा बेक झालेला आहे. याला जर बॅटर लागून आले, थोडंसं ओलसर आली तर समजून घ्यायचं अजून बाकी आहे. पुन्हा जबर झाकण ठेवून पाच एक मिनटं बेक होऊ द्यायचा. आता मी गॅस बंद करून टाकला आणि केक टीन जो आहे तो खाली घेते. खाली घेतल्यानंतर थंड होऊ द्यायचा जवळपास वीस एक मिनिटासाठी. लगेच गरम गरम काढायचा नाही त्यातून. आता यावरती रुमाल टाकून देते आणि थंड होऊ देते. जवळपास वीस एक मिनटं झाले, केक थंड व्हायला ठेवून दिलेला होता. केक टीन हातात धरण्याजोगा थंड झालेला आहे. किंचित खालून कोमट लागतो, पण आता केक काढून घेऊ. कढाई सोडलेली आहे त्याने आणि खालूनही थंड हवा लागावे म्हणून मी खाली स्टँड ठेवले होतं, म्हणजे जाळी ठेवून दिलेली होती. आता याच्या ज्या कडा आहे त्या कडा मोकळ्या करून घेते चाकूने, म्हणजे पटकन छान असा केक निघून येतो. कडा मोकळ्या झाल्या की एक प्लेट त्यावर ठेवून द्यायची असं आणि उलटा करून हे बघा पटकन निघतो, कारण बटर पेपर लावलेला होता. बटर पेपर लावेल नसेल तर एक दोन थाप मारायची म्हणजे निघून येतो. केक खूप छान आणि मस्त बेक झालेला आहे. कलरही बघू शकता खूप सुंदर आणि मस्त आलेला आहे. जाळीही छान पडलेली आहे. कोको पावडरचा पण एक अगदी इतकूसं सुद्धा कणभरही न वापर करता एकदम छान आणि मस्त चॉकलेट केक तयार झालेला आहे. आता मुलांनी हट्ट केला तर नक्कीच अशा पद्धतीने केक करून द्या आणि चॉकलेट केकचा आनंद घ्या कोको पावडर न वापरता. चवीलाही खूप छान आणि मस्त लागतो. यात जी आपण कॉफी वापरलेली आहे त्याची चव मस्त लागते. अगदी तुम्ही तसाही खाऊ शकता किंवा चहासोबतही याचा आनंद घेऊ शकता. चवीला अगदी भन्नाट लागतो. कट करत असतानाच मस्त स्पंजी झालेला आहे, कळून येते. आतमध्ये छान अशी जाळी पडलेली आहे आणि खूप छान आणि मस्त झालेला आहे केक. एक वेळा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि एकदा करून बघा तुमची कशी झाली हेही सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.